उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की मुलांना काहीतरी खायला करावंच लागतं, तेव्हा ही मेथीची मठरी करून बघा, एक नंबर लागते. आणि आपल्याला पण संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी असं मस्त सोबत नमकीन असेल ना तर मजा येते. तर ही मेथीची मठरी करायला सोपी आहे, रोजच्या साहित्यात होते. शिकायची आहे तर व्हिडिओला आधी लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मेथीची मठरी किंवा याला मराठी भाषेत म्हणायचं तर मेथीची खुसखुशीत शंकरपाळी. एकदा केली की महिनाभर टिकते. आता उन्हाळा लागलाय, मुलं घरी असणार, मग सारखं त्यांना काहीतरी खायला लागणार, भूक लागणार किंवा कुणी पाहुणे आलेले आहेत किंवा मुलं सुट्टीला आलेली आहेत त्यांना काही करून ठेवायचं आहे, तर ही एकदाच करून ठेवली की छान महिनाभर टिकते. दुसरं म्हणजे हे करण्यासाठी आपल्याला अजिबात असं वेगळं काही साहित्य लागत नाही, आपल्या घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार होते. फक्त इथं काय आहे ना, यामध्ये आपण वापरलेलं तुपाचं प्रमाण, पिठाचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित घेतलं पाहिजे, नाहीतर मग ती खूप तेलकट होते किंवा अशी कडक होते. तर त्यासाठी अचूक प्रमाण सांगितलं आहे, टिप्स सांगितल्यात. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मेथीची मठरी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर मठरीसाठी आपल्याला लागणार आहे एक कप गव्हाचं पीठ, एक कप मेथीची पानं, फक्त पानं पानं घ्यायची आहेत, दोन मोठे चमचे बेसन, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा ओवा, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक मोठा चमचा भरून चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा पिठी साखर. आणि साठा करण्यासाठी आणि मोहनसाठी आपण घेतोय दोन ते तीन टेबलस्पून साजूक तूप आणि दोन ते तीन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. तर इथं आपण मेथी घेताना फक्त पानं पानं निवडून घ्यायची. इथं मी पानं पानं घेतली आणि चाळणीवर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मेथीची पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. एकतर तुम्ही सुरीने चिरू शकता, मी इथं कात्रीनेच याला असं कापून घेते. एकदम बारीक चिरण्याची गरज नाही आहे, पण असं थोडंसं कापून घ्यायचं म्हणजे अख्खी पानं राहायला नको आणि त्याचा फ्लेवर चांगला येईल. तर मेथी बारीक चिरून घेतली. आता इकडं मी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण हे दोन ते तीन टेबलस्पून तूप घेतलं आहे, त्यातलं अर्धा चमचा तूप आपण पॅनमध्ये काढतोय. तूप गरम झालं, यामध्ये ही चिरलेली मेथी घालायची, थोडंसं मीठ घालूयात, अगदी दोन चिमूट, आणि गॅस कमी करून मेथी दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. असं केल्यामुळं काय होतं, मेथीची पानं आपण चिरून घेतली तर त्याचा कडूपणा किंवा कडूरस रिलीज होतो. मग थोडंसं परतून घेतलं की कडूपणा कमी होईल. मेथी तुपावर दोन मिनिटं परतून घेतली, गॅस करूयात बंद आणि याला बाजूला ठेवून देऊ. मेथी गार करायला ठेवली आहे. आता आपण तोवर मठरीचं म्हणजे शंकरपाळीचं पीठ मळू. गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्येच घालायचं आहे बेसन, चवीप्रमाणे मीठ. आता यामध्ये घालायचं आहे साजूक तूप. तर आपण घेतलेल्या तुपापैकी थोडंसं चमचाभर तूप घालतोय आणि याला आता हे पीठ तूप चांगलं चोळून लावायचं आहे. तूप हे पिठाला चांगलं चोळून लावलं की कुठलाही पदार्थ एकसारखा तळला जातो. तूप लावून घेतलं. आता यामध्ये घालू सगळं साहित्य, जिरं, पांढरे तीळ, ओवा, ओवा थोडासा असा चुरून घालायचा, कोथिंबीर, मिरची पावडर, हळद आणि पिठी साखर. पिठी साखर थोडीच घालायची, ज्याने काय ना याला रंग छान येणार. आता याला मिक्स करूयात. सगळे मसाले मिसळले. आता यामध्ये घालायची मेथी. बरेच जण कसुरी मेथी वापरून सुद्धा मेथीची मठरी करतात, ती सुद्धा खूप छान होते. याला मिसळून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट मळायचे. हां, अजिबात पातळ करायचं नाही, जितकं शक्य होईल तितकं मऊ तरीही घट्ट ठेवायचं. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला घट्ट मळून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघाल ना पीठ छान असं घट्ट मळलेलं आहे. पीठ जर पातळ केलं तर मठरी मऊ पडते. मागच्या वेळी मी सांगितलं होतं बऱ्याच जणांना मऊ पडण्याचा प्रॉब्लेम आला होता. जेव्हा तुम्ही पीठ घट्ट मळता ना तेव्हा छान येते, पातळ होतं त्यावेळी ती मऊ पडते आणि तेल शोषते. तर आता खूप जास्त वेळ नाही, अगदी एक पाच ते दहा मिनिटं याला भिजू देऊ. बेसन वापरलंय ना त्यामुळे फार जास्त भिजवायचं नाही. तर आपलं पीठ भिजत आलेलं आहे, शंकरपाळी करायची आहे, पण त्याआधी याच्यासाठीचा साठा करून घेऊयात. तर इथं आपण जे तूप घेतलं होतं त्यातलं एक चमचा तूप आपण थोडंसं मेथीला आणि थोडंसं पीठ मळताना वापरलं. उरलेलं जे तूप आहे अंदाजे एक दोन चमचे तूप असेल, हे मी पातळ करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाची पिठी वापरली तरी पण चालेल. याला मिक्स करूया. तूप घट्ट असेल तरीही चालेल, फक्त हाताने चांगलं फेटून पातळ करा आणि म्हणजे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिसळलं जातं. पण एकदम गरम गरम तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही, पातळ करायचं, गार होऊन द्यायचं आणि मग तूप कॉर्नफ्लॉवर घालायचं. तर आपला साठा तयार झाला. इकडे आपलं पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे, याला थोडंसं मळून घेऊया. मळून घेतलं, आता याचे गोळे करू. तर मी तीन गोळे करून घेते. आपली नेहमीची पोळी असते त्याच्यासाठी लागतात तेवढे उंडे करून घेऊया. आता यातला एक उंडा घेतलाय, याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना काहीसुद्धा लावण्याची गरज नाही, तूप पीठ वगैरे काही नाही. तुम्हाला अगदीच वाटलं तर थोडंसं गव्हाचं पीठ लावू शकता. तर हे बघा, याला मी चपातीप्रमाणे पातळ लाटून घेतलं आहे. आता आपण हा जो साठा केला आहे हा साठा याच्यावर लावायचा. खूप जास्त प्रमाणात साठा लावला तरीसुद्धा या शंकरपाळी खूप जास्त तेल ओढून घेतात. साठा म्हणजे काय, एक प्रकारचं आपण तेलाचं मोहनच लावतो, बरोबर? त्यामुळं खूप प्रमाणात लावू नका. साधारण अर्धा चमचा साठा मी एका या छोट्या पोळीला लावते. असा पातळ पसरवून लावायचा. एका वेळी अर्धा चमचा साठा लावला. आता यावर कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे, किंवा तुम्ही याच्याऐवजी तांदळाची पिठी घेतली असेल तर ती टाकू शकता, किंवा गव्हाचं पीठ टाकू शकता, मैदा टाकू शकता. आता याला दुमडून घ्यायचं. दुमडत असताना पहिल्यांदा असं दुमडायचं, याच्यावर साठा लावायचा.
कॉर्नफ्लोअर टाकायचं, परत दुमड मारायची. प्रत्येक दुमडेवर आपल्याला साटा लावून घ्यायचा आणि कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. पुन्हा दुमडलं, साटा लावून घेतला. तर अशा प्रकारे आपण याचा चौकोन तयार करून घेतला. याने काय होतं, शंकरपाळीला छान लेयर्स यायला मदत होते. आता याला पुन्हा लाटून घ्यायचं आहे. आता मात्र याला तुम्ही असं चौकोनी लाटत गेला तरी चालेल. आणि आता मात्र चपातीसारखं खूप पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. तर हे बघा, याला मी चौकोनीच असं जाडच ठेवलेलं आहे. पुन्हा याच्यावर आपल्याला लावायचं आहे साटा, कॉर्नफ्लॉवर, परत एकदा दुमडून घ्यायचं, साटा लावायचा. तर अशा प्रकारे आपण याला असं आयताकृती करून घेतलं आहे. वाटलं तर काय करा, ही शेवटची जी टोक असतं किंवा किंवा काठ असतात ना, त्याला थोडंसं पाण्याचं बोट फिरवा किंवा साटा लावून याला असं चिकटवून टाका, म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जातं. आता याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, खूप जास्त असं दाबून लाटायचं नाही, हलक्या हाताने फक्त या लेयर्स एकमेकांना चिकटल्या जातील असं लाटायचं. असं लाटून घेतलं, आता कापून घेऊ. तर साधारण एक एक सेंटीमीटर जाड अशा स्टिक्स मी कापून घेते. आणि आपण ज्या लेयर्स केल्या होत्या ना, हे बघा या लेयर्स दिसतात, तळल्यानंतर त्या छान अशा फुलल्या जातात. हे बघा, आपण ही शंकरपाळी कापून घेतली. आता उरलेले जे दोन उंडे आहेत त्याचीही आपण अशी शंकरपाळी तयार करून घेऊ. तर इथं आपण सगळ्या मठरी करून घेतलेल्या आहेत. खरं तर याला मी असं इतकं दुमडून दुमडून आकार दिला, तुम्हाला इतकं करायचं नाही आहे. तर सरळ आपण शंकरपाळीला कसं पातळ पोळी लाटतो, साटा लावतो आणि रोल करतो, तसाच रोल करायचा. आणि मग ते रोल असे आपण बाकरवडी कशी कापतो तसं पातळ कापायचं, थोडंसं चपटं करायचं किंवा लाटून घ्या पातळ आणि तळा. इतकं जर तुम्हाला अशा लेअर लेअर नको असतील तर. तर चला आता मठरी तयार झालेल्या आहेत, तळून घेऊयात. आणि इथं आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपल्याला व्यवस्थित गरम असायला हवं. कमी गरम असेल तर कुठलाही पदार्थ तेलकट होतो. यामध्ये थोडंसं पीठ टाकलं तर हे बघा पटकन बबल्स येऊन एका सेकंदात वर येतं, याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालं आहे. जर ते तो गोळा करपला तर समजायचं तेल आपलं जास्त गरम झालं आहे. तर आपण याच्यामध्ये गॅस कमी करूयात आणि या शंकरपाळी तळायला सोडू. मावतील एवढ्या सोडायच्या, खूप गर्दी करायची नाही. खूप जर गर्दी केली तर तेलाचं तापमान कमी होतं आणि पुन्हा मग तेच तेलकट होतात. थोडासा आकार धरला की मग याला हलवून घ्यायचं.
तुम्ही जसजसं तळत जाल तसं तसं याचे लेयर्स थोडेसे मोकळे व्हायला सुरुवात होते. तर हे बघा, हळूहळू लेअर सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा करू नका, नाहीतर आतून कच्च्या राहतात आणि मऊ पडतात आणि मग मला परत कमेंट करता की ताई माझ्या मऊच पडल्या. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा, ही तर बघा ना किती मस्त फुलायला लागली आहे. चला आता मंद आच ठेवू आणि तळून घेऊ. तर बघा, मठरी तळून झालेला आहे, काढून घेऊया. आणि इथं मला एक बॅच तळण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिट लागले मंद आचेवर. आता उरलेल्या सगळ्या मठरी आपण अशाच तळूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं गव्हाचं पीठ आणि मेथीची शंकरपाळी किंवा मठरी कशी करायची ते बघितलं. करायला किती सोपी आहे. फक्त इथं ना जे तुपाचं प्रमाण असतं ते कमी घ्या. तूप जराही साठा करताना किंवा लावताना जास्त झालं ना तर ही शंकरपाळी खूप जास्त तेल ओढून घेते. त्यामुळं तुपाचं प्रमाण घेताना थोडासा हात आखडताच घ्यायचा आहे जेव्हा आपण साठा लावतो ना तेव्हा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. एकदा केली की महिनाभर टिकते. असा मस्त गरमागरम चहा संध्याकाळच्या वेळेला आणि त्याच्यासोबत ही मेथीची मठरी मस्त लागते. आणि तुम्हाला जर ही एअर फ्रायरमध्ये करायची आहे ना तरीसुद्धा करू शकता. जर तुम्ही एअर फ्रायरमध्ये कराल ना तर त्याच्यामध्ये फ्राईंगचं सेटिंग सिलेक्ट करावं लागेल आणि साधारण एक पंधरा मिनिटं लागतील. पण तरीही एअर फ्रायर कुठला आहे, कुठल्या कंपनीचा आहे याच्यावर अवलंबून असतं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.